नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बऱ्याच दिवसांनी जवळपास 2 महिन्याच्या गॅपनंतर भेटीला येतोय. मुलाची परीक्षा चालू असल्याने जमलं नाही, कारण तो स्वतःच व्हिडिओ काढून एडिट करत असतो. तर आज आता आपण नवीन सुरुवात करूया. गुढीपाडवा येतोय, आपण दारासाठी छानसे कापडी तोरण तयार करूया. त्यासाठी तुम्ही आधी तुमच्या घरच्या दाराचं माप घ्या. साधारण ते 32 इंच रुंद ते 38 इंच रुंदीपर्यंतची दाराची चौकट असते वरची. तर त्यासाठी आपल्याला समजा जर का तुम्ही 32 घेतलं असेल तर दोन्हीकडे 6-6 इंच मार्जिन सोडून असं तुम्हाला एक लांबसा पट्टा एक असा आधी कापून घ्यायला लागणार, त्याची ही अशी अशा पद्धतीचा बंद करायसाठी. नंतर हिरव्या रंगाच्या कापडाची आपण पानं तयार करू आणि मध्ये हे त्रिकोणी जे तुकडे आहेत ते तुम्हाला ऐच्छिक कलरचे घेऊ शकता. तुम्हाला केशरी घालायचं तर केशरी करू शकता, पण लक्षात ठेवायचं त्याचीच पट्टीत करा, म्हणजे ते जरा नीटस आणि चांगलं दिसतं. तर आता आपण बघूया आपण कशी कशी कापडं घेणार आहोत आणि कसं शिवायचं ते. आता आमच्याकडल्या दाराची चौकट आहे 33 इंचाची. चौकट म्हणजे दाराची आपल्याला रुंदी घ्यायची. तर त्या 33 इंचामध्ये काय करायचं आपल्याला, की जशी एवढी 33 इंच एवढी दाराची रुंदी झाली तर त्याच्यामध्ये आपल्याला 12 इंच मिसळायचे आहेत. 12 इंच मिसळले म्हणजे टोटल 45 इंच होतील. तर ही जी आपण पट्टी काढणार आहोत दाराला बांधायला, तर ही टोटल 45 इंच लांब आणि ही जी रुंदी आहे ही आपण घेतलेली आहे 1.5 इंचाची रुंदी, बरोबर. ती 1.5 इंचाची रुंदी घेतली की फायदा काय होतो की आपण त्याचीच पायपिंग करणार आहोत, असं दोन्हीकडनं त्याला फोल्ड करून घ्या. तुम्हाला सरक 45 इंच नाही मिळालं तर जोड करून घ्या, जसं मी इथे ह्याला जोड दिलेला आहे. तर ह्याला असं जोड करून थोडंसं आधी प्रेस करून घ्या, म्हणजे मध्ये आपल्याला जे पानं शिवणार आहोत किंवा त्रिकोण शिवणार आहोत तर ते ह्याच्यात बरोबर मध्ये दाबून आपल्याला असं प्रेस करून शिवता येईल. तर असं 45 इंच लांब आणि 1.5 इंच रुंदीचा एक लांब पट्टा आधी जोड करून असा शिवून घ्या. त्याच्यानंतर काय करा, हिरवं कापड जे तुमच्याकडे असेल त्याच्यावर अशी एक पानासारखी आकृती काढून घ्या, लांब चांगली. आता ह्याची लांबी साधारण घेतलेली आहे मी 8.5 इंच लांबीचं एक, आणि अंदाजाने त्याला वरनं असं हे दोन टोकं करून पानाचा एक साधासा आकार काढलेला आहे. विशेष काही तुम्हाला अगदी ड्रॉइंग आलं नाही तरी चालेल, पण पानाचा आकार साधारण माहीत असतो. त्याच्यानंतर हा पानाचा आकार आपण कापून घेऊया. अशा पद्धतीची आता आपल्याला ही 6 पानं कापायची आहेत आणि अशा पद्धतीने शिवायची. ह्या भागाला इकडे शिवायचं नाही. आता इकडून आपण उलटवू, हे पूर्ण पान इथनं उलटवणार आहे. आता बघा, हे पूर्ण पान उलटवून झालेलं आहे. ह्याचा आकार बऱ्यापैकी आंब्याच्या पानासारखा आलेला आहे. आता इथे सरळ एक अशी रेष काढायची आणि ह्या अशा पद्धतीने ह्या ज्या पानांच्या शिरा असतात तशा पद्धतीने आपल्याला शिवण मारायची. तर पहिले एक आधी स्ट्रेट शिवण मारून घ्यायची आणि मग ह्या व्ही शेपमध्ये मारायच्या. आणि ते सगळं करायच्या आधी आधी साईडने ह्याला पूर्ण प्रेस मशीनने दाबून घ्यायचं पानाचा आकार येईल. एक मी तुम्हाला केलेलं दाखवते कसं केलं हे बघा. मुद्दामून पांढरा रंग वापरला म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हे पूर्ण सगळीकडनं आधी ह्याला प्रेस मशीननी दाबून घेतलं आहे, एकही सरळ शिवण मारली आणि मग शिरांच्या आकारामध्ये आपण असं व्ही व्ही शेपमध्ये शिवून घेतलं आहे. तुम्हाला त्याच रंगाच्या धाग्याने वापरायचं असलं तरीसुद्धा चालेल, चांगलं दिसतं. तर अशी ही 6 पानं करून घ्यायची. मी ही 6 पानं करून घेतलेली आहेत. आणि त्याच्यानंतर काय करायचं की ही जी आपली पट्टी आहे ही याला एकदा इकडनं 1 सेंटीमीटरभर आणि इकडनं 1 सेंटीमीटर असं करून असं हाताने जर असं दाबून घ्या. असं दाबल्यानंतर तुमची एक अशी लांबी पट्टी 45 इंचाची तयार होणार आहे. त्याच्यानंतर इथनं जवळपास एक 6 इंच तुम्हाला सोडून द्यायचं आहे. 6 ते 7 इंच सोडले मी बघा. आणि त्याच्यानंतर पहिलं पान कसं जोडायचं, ही जी गॅप आहे ह्याच्यामध्ये हे असं पान ठेवायचं आणि हे वरनं त्याच्यावर घेऊन सरळ अशी मशीन मारायची आहे. आणि तसंच आता हे त्रिकोण केलेले आहेत बघा तयार. हे त्रिकोणसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजाने आवडीने लहान मोठ्या साईजचे करून घ्या आणि हे व्ही शेपमध्ये हे शिवून घ्यायचं. हे शिवल्यानंतर हा त्रिकोण असा आपल्याला उलटवायला लागणार. अगदी परफेक्ट टोक हवं असलं तर हे खालचा भाग तुम्ही कट करा, म्हणजे एकदम परफेक्ट टोक येतं. आणि हे मग pencil घालून त्याला सरळ करून घ्यायचं जरा, हे असं pencil घालून सरळ करायचं. तर हे आता हे असा आकार झाला की ह्याला परत व्ही शेपमध्ये असं मी शिवून घेणार, असा हा त्रिकोण एक तयार करणार. तर असे त्रिकोणही 5 लागतील आणि 6 पानं, म्हणजे 6 पानं आणि 5 त्रिकोण म्हणजे 11 तुकडे आपल्याला हे तयार करायचे आणि ते ह्याच्यामध्ये अडकवायचे. तर आता आपण शिवायचं काम करूया. ही पानं मी तयार केलेली आहेत ती लावून घेऊ. बघा ही पानं अशी तयार करून ठेवलेली आहेत. आणि आता हे त्रिकोण मी हे 3 ऑलरेडी लावलेले आहेत, हे अजून 5 ना अजून 2 तयार करायला लागतील मला, एवढे करते. आता बघा हे पान आपण असं अडकवलं आणि त्याला टाचणी लावली. अशा पद्धतीने त्रिकोण तुकडे पान हे असं मी टाचत गेले आणि शेवटी परत 7 इंच सोडून दिलेलं आहे. तर हे अगदी सोपं आहे. ही डबल पट्टी आहे ना पायपिनसारखी, ह्याच्यामध्ये बघा हे असं पान ठेवायचं आणि हे वरनं कापड ठेवायचं आणि सरळ मशीन आपल्याला सुरू करायचं आहे की ते त्याच्यावरती अटॅच होत जातं. आणि अशा या आयडियाचा तुम्ही कित्येक ठिकाणी बघा उपयोग करू शकता. काही कोणाचा वाढदिवस वगैरे असेल समजा, तर वाढदिवसासाठी सुद्धा तुम्ही असं हॅपी बर्थडेचं असं एक तोरण तयार करू शकता. म्हणजे असे त्रिकोण तयार करा, एका ह्याच्यावर एच एम्ब्रॉयडरी करा, ए.
PPY अशा पद्धतीने स्पेलिंग तयार करून एम्ब्रॉयडरी करून तुम्ही छानसं एक तोरण तयार करू शकता किंवा फक्त केशरी रंगाचं करू शकता. तुम्हाला जे त्रिकोण नसतील अडकवायचे समजा, तर लोकरीचे बघा पॉमपॉम बॉल्स तयार करता येतात, गोळे, लोकरीचे गोळे तयार करायचे आणि ते मध्ये मध्ये दोन ह्या पानांच्या मध्ये अडकवायचे, बांधून घ्यायचे. तर अशा पद्धतीने भरपूर तुम्ही आयडिया वापरून, ही मी तुम्हाला एक नुसती बेसिक आयडिया दिली, हे अत्यंत सोप्या पद्धतीचं आहे. हे बघा, हे पान अशा पद्धतीने मी याच्या आत ठेवलेलं आहे. तर ह्याचा उपयोग तुम्ही देवघरामध्ये तुमच्या इथे तोरण म्हणून तुम्ही करू शकता. हे आता हे असं बघा संपत आलं की हे फक्त ह्या दोन पट्ट्या हे नुसतं असं एकावर एक घ्यायचं आणि हे क्लोज करायचं शेवटपर्यंत. ते मुद्दामून थोडंसं लांब ठेवायचा बंद, म्हणजे आपल्याला खिळ्याला अडकवायला किंवा गाठ मारायला सोपं पडतं. चौरंगासाठी सुद्धा बघा आपल्याला खाली हे तोरणसारखं एक बांधायचं असतं, त्याच्यात तुम्ही उपयोग करू शकता. सिल्कच्या कापडाचं तुम्ही तयार करू शकता. जर त्याला थोडंसं तुम्हाला थोडंसं रिच लुक द्यायचा असला तर सिल्कच्या कापडाचे ब्लाऊज पीसेस असतात ना, त्याचं तुम्ही तयार करू शकता. बघा हे अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने हे तुमचं एक तोरण तयार झालेलं आहे. बघा आता हे छानसं तोरण तयार झालेलं आहे. दोन्हीकडनं मी 7-7 इंच सोडलेलं आहे. तुम्हाला जर हे 7 इंच कमी वाटत असलं तर ह्याला तुम्ही जोड अजून लावू शकता, आणखीन लांब घेऊ शकता, किंवा जर हे लहान वाटत असलं तोरण तर आणखीन एक्स्ट्रा त्रिकोण लावा, एक एक पान दोन्हीकडे लावून तुमच्या घरच्या दाराच्या हिशोबाने तुम्ही तयार करू शकता. रंगसंगती तुम्हाला हवी तशी घ्या. पांढऱ्या रंगाच्या ऐवजी तुम्हाला एम्ब्रॉयडरी करायची असली तर एम्ब्रॉयडरी करा. केव्हा तरी वापरण्यासाठी अतिशय सुरेख तोरण आहे आणि हे सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.